पहूर येथे गुरुवार झाला अपघातवार. चार वेगवेगळ्या घटनेत चौघांचा मृत्यू तर चार जण गंभीर जखमी. काल मध्यरात्री पहूर जामनेर रस्त्यावर टेम्पो व मोटारसायकल अपघातात दोन जण ठार तर दोन जण जखमी झाल्याची घटना घडली. पाळधी तालुका जामनेर जवळ आयशरच्या धडकेत टेम्पो चालकाचा मृत्यू झाला. तर सायंकाळी झालेल्या कारच्या धडकेत मोटारसायकलस्वार दोघे जखमी झाले. व शेंदुर्णी येथेही ट्रॅक्टर अपघातात एक तरुण ठार झाल्याची घटना घडली. जामनेर रस्त्यावर मध्यरात्री झालेल्या अपघातस्थळापासून अवघ्या 500 मीटर अंतरावर दुपारी 4 वाजेच्या सुमारास स्कॉर्पिओ व यामाहा यांच्यात धडक झाली. यात मोटारसायकलवरील दोघे गंभीर जखमी झाले. तर शेंदुर्णी येथील ट्रॅक्टर अपघातात मयत झालेल्या इसमास पाहण्यासाठी पहूर ग्रामीण रुग्णालयात गर्दी झाली होती. Shri Ravindra Lathe, RL news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.